नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी साडीपासून पोटमाळ्याचा पडदा कसा शिवायचा तर ते मी तुम्हाला दाखवते. तर ही बघू शकता तुम्ही, जुनी साडी आहे आणि सर्वात आधी आपण काय करायचं, पोटमाळ्याचं माप काढायचं. हे मी माप काढलेलं आहे, तर तीन मीटर पाच इंच एवढं आपलं पोटमाळ्याचं माप आहे. तर पोटमाळ्याच्या मापा एवढी मी साडी घडी करून कट करून घेते. त्यामध्ये तीन चार इंच एक्स्ट्रा घेऊन मी अशा प्रकारे हे बघा, जेवढं माप आहे तर तेवढं माप काढून मी साडीची व्यवस्थित घडी घालून घेते. ही जुनी साडी आहे, जुनी जुन्या साडीपासून आपण पोटमाळ्यासाठी पडदा शिवू शकतो. तर हे बघू शकता, तर ही चार फोल्डेड साडी आहे, फोर फोल्डेड, आणि मी दीड दीड मीटर व म्हणजे दीड मीटर असे तीन तीन मीटर असे दीड दीड मीटरचे दोन म्हणजेच चार डबल फोल्डेड टेप करून आपण ठेवलेलं आहे. तर हे बघा, पुढे चार पाच इंच मी एक्स्ट्रा घेतलं आणि अशा प्रकारे मी साडी कट करून घेतली. जेवढं माप आहे तेवढी लांबी काढून घेतली. यानंतर आपण जी पोटमाळ्याची उंची आहे ती उंची टाकणार आहोत. तर ही जी आहे तर ती पंचवीस इंच उंची होती. तर त्यामध्ये काय केलेलं आहे, मी चार इंच वरून फोल्ड केलेलं आहे, जी आपण नॉट टाकणार आहे त्यामध्ये, त्याच्यासाठी असं म्हणजे पंचवीसमध्ये चार इंच ॲड करायचं आणि एकोणतीसवरती मी मार्किंग करून ही पूर्ण आपण मी साडी पूर्ण एका बाजूने म्हणजे कट करून घेते एकोणतीसवरती करून माप टाकून, कारण चार इंच मी फोल्डिंगसाठी एक्स्ट्रा केलेलं आहे. हे बघा, मी अशा प्रकारे मार्किंग करून कटिंग करून घेते. अशा जुन्या साडीचा उपयोग करून तुम्ही पडदे वगैरे बनवू शकता. तर हे बघू शकता, मी पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे. तर मार्किंग करून घेतल्याच्या नंतर ही कटिंग करून टाकते. तर जी खालची जी जास्त साईड दिसते ती पोटमाळ्याच्या उंचीसाठी आपण काढलेली साडी आहे, तर मी ही बाजूला ठेवते. यानंतर खालच्या फ्रिलसाठी आपण कपडा काढणार आहोत. तर पूर्ण साडीची मी फ्रिल घेणार आहे. तर जो खालच्या साईडचा काट आहे ती साईड मी घेणार आहे फ्रिलसाठी. तर हे बघू शकता, पाच इंचाची फ्रिल टाकायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी सहा इंचावरती मार्किंग करून अशा प्रकारे जेवढं पूर्ण साडी आहे, जेवढ्या साडीचे काट आहे तेवढे सर्व कट करून घेते. ही जी उरलेली साडी होती याची पण घडी घालून आपण हे काट काढून घेणार आहोत फ्रिलसाठी.
तर मी याचे पण फ्रिलसाठी काट काढून घेते. ॲज it is जशाच तसंच मार्किंग करून मी वरती एक इंच आणि खाली पाच इंच फ्रिलसाठी अशा प्रकारे हे बघा, जी उरलेली साडी होती त्या साडीचं पण मी दोन्ही साईडचे जी खालचं बॉटम साईड होती ती फ्रिलसाठी कट करून घेतली. आणि हे बघा, हे पूर्ण जे आपण कट करून घेतलेले होते ती एकावरती एक अशा प्रकारे ठेवून जॉईंट करून घ्यायचे. मी अशीच तुम्हाला स्टिचिंग दाखवत नाही आहे, हे असं अशा प्रकारे जॉईंट करायचं हे मी तुम्हाला सांगते. खूप सोपं आहे, लगेच लक्षात येतं, पाहिलं तरी लक्षात येतं. हे बघा, आणि यानंतर अशा प्रकारे दोन इंचावरती मुडपून मी अशी टीप टाकून घेतलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी टीप टाकून घेतली एका साईडला, वरच्या साईडला. हे बघा, आणि खालची जी साईड आहे त्या साईडला आपण फ्रिल लावणार आहोत. तर अशा प्रकारे चून टाकून फ्रिल लावून घ्यायची. हे बघा, आणि यानंतर आपण काय करणार आहोत, नॉडसाठी कपडा काढणार आहोत. म्हणजे बंद बंद बनवण्यासाठी जे आपण वरतून केलेलं आहे फोल्ड करून चार इंचाची जी काढली होती मार्किंग, तर त्यामध्ये आपण बंद टाकण्यासाठी तर हे केलेलं आहे. हे बघू शकता. तर आपल्या अंदाजे मी बंद तयार करून घेते. दोन इंचाची, दीड ते दोन इंचाची मार्किंग करून अशा प्रकारे मी बंद तयार करून घेते. हे बघा, असं फोल्ड करायचं दोनदा इकडून इकडून आणि परत मध्ये एकदा अशा प्रकारे फोल्ड करून आपण पूर्ण हा बंद तयार करून घ्यायचा. हे बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे वरून फोल्ड केलेला आहे जे मी तुम्हाला दाखवते. यामध्ये आपण ते बंद घालणार आहोत तयार केलेले आणि खालून फ्रिल पण बसवून घेतली. तर अशा प्रकारे आपली पोटमाळ्याचा पडदा रेडी झालेला आहे. तर कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, टेक केअर.